नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 17 ते 26 मार्च दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. म्हणजेच Weekly current affairs आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 30 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, अलीकडेच भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या रेल्वे मार्गावर सुरू होत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, जिंद सोनीपत. या कोणत्या तर जिंद सोनीपत. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर सुरू होणार आहे. तर ही ट्रेन 90 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मार्गावर धावणार आहे. तर मित्रांनो, हायड्रोजन ट्रेन बाबतीत आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ही ट्रेन पर्यावरणपूरक वाहतुकीच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरणार आहे. तर कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा अवलंब करणे हा या ट्रेनचा मुख्य उद्देश आहे. तर स्वच्छ ऊर्जा वाहतुकीसाठी भारताच्या व्यापक दृष्टिकोनाचा भाग म्हणून रेल्वे मंत्रालयाने 2023 ते 2024 मध्ये 35 हायड्रोजन इंधन सेल आधारित गाड्यांचा ताफा विकसित करण्यासाठी 2800 कोटी रुपयांची तरतूद केली होती. तर मित्रांनो, रेल्वेविषयी आपण महत्त्वाचे काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न पाहून घेऊयात. तर 1853 मध्ये कोणत्या दोन स्थानकांदरम्यान पहिली ट्रेन सुरू झाली? तर मुंबई ठाणे. यानंतर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधला आहे? तर चिनाब नदीवर. यानंतर भारतातील कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये रेल्वे मार्गाची स्थापना करण्यात आली? तर लॉर्ड डलहौसिया. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतीय रेल्वेचे शुभंकर चिन्ह कोणते आहे? तर भोलू हत्ती आहे. आणि भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो कोलकाता आणि भारतातील पहिल्या वंदे मेट्रो सेवेचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल असे करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान सूर्यघर योजनेमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, दुसऱ्या क्रमांकावर आहे आपले महाराष्ट्र राज्य. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत महाराष्ट्राने देशामध्ये दुसरा क्रमांक पटकावला आहे. तर अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावरून दिली. तर या योजनेअंतर्गत 1,92,936 सौर ऊर्जा प्रकल्प बसवून महाराष्ट्राने हे स्थान प्राप्त केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर वारकरी साहित्य परिषदेचे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, शिर्डीमध्ये. कोठे? तर शिर्डीमध्ये.
यानंतर पुढील प्रश्न, तर महिला प्रीमियर लीगचे म्हणजेच WPL चे विजेतेपद दुसऱ्यांदा कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई इंडियन्सने जिंकले आहे. कोणी? तर मुंबई इंडियन्सने. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सचा 8 धावांनी पराभव करून दुसऱ्यांदा महिला प्रीमियर लीगचे विजेतेपद पटकावले आहे. तर दिल्ली कॅपिटल्सचा अंतिम फेरीतील हा सलग तिसरा पराभव आहे. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकनाथ शिंदे यांना. कोणाला? तर एकनाथ शिंदे यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 मध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर समाज आणि प्रशासनातील त्यांच्या योगदानाची दखल घेत त्यांना पुण्यामध्ये हा सन्मान मिळाला. तर हा पुरस्कार 17व्या शतकातील आदरणीय संत तुकाराम यांच्या नावावर आहे, जे त्यांच्या भक्ती कविता आणि आध्यात्मिक शिकवणींसाठी प्रसिद्ध आहे. यानंतर पुढील प्रश्न, इंटरनॅशनल मास्टर्स लीगची ट्रॉफी नुकतीच कोणी जिंकली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए इंडिया मास्टर्सने जिंकले आहे. कोणी? तर इंडिया मास्टर्सने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इंडिया मास्टर्सने 2025 ची आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग ट्रॉफी जिंकली आहे आणि अंतिम सामन्यात वेस्ट इंडिज मास्टर्सचा 6 गडी राखून पराभव केला. तर 22 फेब्रुवारी ते 16 मार्च 2025 या कालावधीमध्ये झालेल्या या स्पर्धेची ही पहिली आवृत्ती असल्याने हा विजय एक ऐतिहासिक कामगिरी आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर खालीलपैकी कोणते विमानतळ आशियातील सर्वोत्तम विमानतळ बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. कोणते विमानतळ? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दिल्लीचे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ सलग 7व्यांदा आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर यासाठी दिल्ली विमानतळाला अत्यंत महत्त्वाचा विमानतळ सेवा गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कबड्डी विश्वकप 2025 कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इंग्लंडमध्ये. कोठे? तर इंग्लंडमध्ये. तर मित्रांनो 2025 कबड्डी विश्वचषक 2025 कबड्डी विश्वचषक ही जगातील कबड्डीच्या अधिकाराखाली आयोजित कबड्डी विश्वचषक स्पर्धेची दुसरी आवृत्ती आहे. तर 17 ते 23 मार्च 2025 दरम्यान इंग्लंडमधील वेस्ट मिडलँड्स येथे त्याचे आयोजन केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या बँकेने RBI ला डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड्स 2025 प्रदान केला आहे? तर योग्य उत्तर option B Central Bank London. कोणत्या? तर सेंट्रल बँक लंडन. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड्स 2025 जिंकल्याबद्दल कौतुक केले आहे. तर RBIला त्याच्या इन हाऊस डेव्हलपर टीमने विकसित केलेल्या अभिनव डिजिटल उपक्रम प्रवाह आणि सारथीला मान्यता देऊन सेंट्रल बँकिंग लंडन UKद्वारे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड्स 2025ने सन्मानित केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतातील कोणत्या शिक्षण संस्थेला जगातील सर्वोत्तम विद्यापीठात स्थान मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर option A, Vellore Institute of Technology. कोणते? तर वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. यानंतर पुढील प्रश्न, तर पुरुष व महिला महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कोणत्या ठिकाणी झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ठाणे या ठिकाणी झाली. कोणत्या? तर ठाणे या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विश्वास सामाजिक संस्था यांच्या विद्यमाने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने 72वी वरिष्ठ पुरुष व महिला गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा 2025 दिनांक 19 मार्च ते 23 मार्च 2025 या कालावधीमध्ये JK chemical मैदान ठाणे येथे संपन्न झाली. यानंतर पुढील प्रश्न, तर अंतराळवीर सुनीता विल्यम यांनी 19 मार्च 2025 पर्यंत किती दिवस अंतराळामध्ये घालवले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, 286 दिवस. किती? तर 286 दिवस. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर कोठे उभारण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, भिवंडी येथे. कोठे? तर भिवंडी येथे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर महाराष्ट्रातील भिवंडी येथे उभारण्यात आलेले आहे. तर हे मंदिर मराडेपाडा येथे आहे. तर या मंदिराचं लोकार्पण आणि शिवरायांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 17 मार्च 2025 रोजी झाली. यानंतर मित्रांनो, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे आपण या ठिकाणी महत्त्वाचे काही वैशिष्ट्ये पाहून घेऊयात. तर हे मंदिर गड किल्ल्यांच्या शैलीमध्ये बांधण्यात आले आहे. तर या मंदिराच्या भोवती तटबंदी आणि भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आले आहे. तर तटबंदीच्या खालील 36 चबुतऱ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध इतिहासकालीन प्रसंगांचे देखावे साकारण्यात आलेले आहेत. तर हे मंदिर 1.5 एकर जागेमध्ये उभारण्यात आले आहे. तर या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, धोरण, पराक्रम आणि देदीप्यमान इतिहास जगासमोर मांडण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये कोणत्या कालावधीमध्ये 23वा वरुण नौसेना अभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी, 19 ते 22 मार्च दरम्यान. केव्हा? तर 19 ते 22 मार्च दरम्यान. यानंतर पुढील प्रश्न, तर ICC T20 अष्टपैलू क्रमवारीमध्ये कोण अव्वल स्थानावर आहे?
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हार्दिक पांड्या. कोण? तर हार्दिक पांड्या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर क्रिकेटपटू हार्दिक पांड्याने T20 international अष्टपैलू खेळाडूंमध्ये पुन्हा अव्वल स्थान पटकावले आहे. तर त्याचा सहकारी टिळक वर्माने ताज्या ICC पुरुष खेळाडूंच्या क्रमवारीमध्ये तिसऱ्या स्थानावर पोहोचण्यासाठी 69 स्थानांची अविश्वसनीय झेप घेतली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेमध्ये देशातील किती जिल्ह्यांचा समावेश करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 100. किती? तर 100. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अलीकडेच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी काही जिल्ह्यांमध्ये उत्पादकता कमी असल्याचं लोकसभेमध्ये सांगितलं होतं. तर काही राज्यांमध्ये उत्पादन जास्त आहे, पण काही राज्यांमध्ये उत्पादन कमी आहे. तर एका राज्यात देखील काही जिल्ह्यांमध्ये उत्पादन कमी आहे. त्यामुळे PM धनधान्य योजनेतून 100 जिल्ह्यांवर लक्ष देण्यात येईल. तर या योजनेचा 1.6 कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल. तसेच सरकार या जिल्ह्यांतील उत्पादन क्षमता, कर्ज सुलभता, सिंचन आणि पीक व्यवस्थापनाचं नियोजन करत आहे, असंही चौहान यांनी सांगितलं होतं. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर कोळसा मंत्रालयाने 2024 ते 2025 साठी कोळसा उत्पादनाचे किती कोटी टन लक्ष्य ठेवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 108. किती? तर 108. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कोळसा मंत्रालयाने चालू आर्थिक वर्ष 2024 ते 2025 साठी कोळसा उत्पादन लक्ष्य 108 कोटी टन निश्चित केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या देशाचा जगातील अव्वल कापड निर्यातदारांमध्ये समावेश झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी भारत. कोणत्या? तर भारत. तर यानंतर पुढील प्रश्न, तर पहिला जागतिक हिमनदी दिन कधी साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए 21 मार्च 2025 रोजी. केव्हा? तर 21 मार्च 2025 रोजी. यानंतर 20वा प्रश्न पाहूयात. तर न्यायमूर्ती हरीश टंडन यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नुकतीच नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी ओडिशा या. कोणत्या? तर ओडिशा या. यानंतर पुढील प्रश्न, तर साहित्यातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार यंदा कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विनोद कुमार शुक्ल यांना. कोणाला? तर विनोद कुमार शुक्ल यांना. यानंतर पुढील प्रश्न, तर नवी दिल्ली येथे सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या स्वरूप उन्हाळकराने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुवर्ण पदक. कोणते पदक? तर सुवर्ण पदक. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नवी दिल्ली येथे सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत महाराष्ट्राच्या स्वरूप उन्हाळकरने नेमबाजीमध्ये सुवर्ण पदक जिंकले आहे. तर 10 मीटर रायफल नेमबाजीतील SH1 प्रकारात त्यांनी हे पदक जिंकले आहे. यानंतर खेलो इंडिया पॅरा स्पर्धेविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ही स्पर्धा भारत सरकारच्या खेलो इंडिया उपक्रमाअंतर्गत आयोजित केली जाते. तर ही स्पर्धा पॅरालिम्पिक शैलीत आयोजित केली जाते. तर या स्पर्धेत विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांतील 1300 पॅरा ॲथलीट्स सहभागी होतात. यानंतर या स्पर्धेत पॅरा तिरंदाजी, para athletics, para badminton, para नेमबाजी, पॅरा टेबल टेनिस आणि पॅरा पॉवर लिफ्टिंग या 6 खेळांमध्ये पदक स्पर्धा आयोजित केल्या जातात. तर ही स्पर्धा आठवडाभर चालते हेही लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 23वा. तर क्रांतिकारी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या स्मरणार्थ भारतामध्ये कोणता दिवस शहीद दिन म्हणून पाळला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 23 मार्च हा दिवस. कोणता दिवस? तर 23 मार्च हा दिवस. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर क्रांतिकारी स्वातंत्र्य सैनिक भगतसिंग, शिवराम राजगुरू आणि सुखदेव थापर यांच्या स्मरणार्थ 23 मार्च हा दिवस भारतामध्ये शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, शहीद दिनविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर या तिघांना ब्रिटिश सरकारने 23 मार्च 1931 रोजी लाहोर तुरुंगामध्ये फाशी दिली होती. तर या तिघांनी मातृभूमीसाठी हसतमुखाने बलिदान पत्करले. यानंतर या तिघांच्या स्मृती प्रित्यर्थ पंजाबमधील फिरोजपूर शहराच्या जवळ असलेल्या हुसेनिवाला गावामध्ये हुसेनिवाला राष्ट्रीय शहीद स्मारक देखील आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर केंद्र सरकारने गरजू रुग्णांना रक्त मिळण्यासाठी कोणते पोर्टल विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ई रक्तकोष. कोणते? तर ई रक्तकोष. यानंतर पुढील प्रश्न, तर देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी कोठे धावणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबईमध्ये. कोठे? तर मुंबईमध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी मुंबईमध्ये धावणार आहे. तर स्वीडनची कॅन्डेला कंपनी पर्यावरणपूरक वॉटर टॅक्सीचा पायलट प्रोजेक्ट राबविणार आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना. कोणाला? तर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया शॉर्टमध्ये. तर एकमताने ऐतिहासिक निर्णय घेत महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न प्रदान करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणते राज्य सर्वोत्तम वित्तीय व्यवस्थापनाच्या बाबतीत देशामध्ये अव्वल ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आपले महाराष्ट्र राज्य आणि गुजरात राज्य. कोणते? तर महाराष्ट्र आणि गुजरात राज्य.
यानंतर पुढील प्रश्न, तर आशियाई स्विमिंग चॅम्पियनशिप 2025 चे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारत देशामध्ये. कोणत्या? तर आपल्या भारत देशामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 आशियाई वॉटर पोलो चॅम्पियनशिप 25 फेब्रुवारी ते 2 मार्च 2025 दरम्यान झाओकिंग चीन येथे आयोजित करण्यात आली होती. तर 2025च्या जागतिक जलीय चॅम्पियनशिपसाठी ही आशियाई खंडातील पात्रता होती. यानंतर पुढील प्रश्न, तर कबड्डी वर्ल्ड कप 2025 पुरुष व महिला दोन्ही विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारत देशाने पटकावले आहे. तर कोणत्या देशाने? तर आपल्या भारत देशाने. यानंतर शेवटचा प्रश्न आहे 30वा, तर वॉटर डेव्हलपमेंट रिपोर्ट 2025 कोणी जारी केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, युनेस्कोने जारी केला आहे. कोणी? तर युनेस्कोने. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या Weekly current affairs व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आणि जर तुम्ही हा व्हिडिओ मन लावून पाहिलेला असेल ना, तर तुम्हाला नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, या देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.